बबन लोहार यांच्याकडून या कुस्तीला 500 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे, नोंद घ्या. मारुती बसरे यांचं 1000 आलेलं आहे. विदाई सोडून 1500 रुपये आहे. देणाऱ्याचे हात हजार, अहो घेणाऱ्याला बी झोळी चांगली लागते. कोणाला कोण पैसे देते? जन्म देणारा बाप लेकराला रुपये देताना विचार करतो.
प्रकाश काळेंचा सत्कार घ्या, प्रकाश काळेंचा.
पण प्रकाश केला का? या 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 या, करा करा करा. चांगल्या कामाची पोच आहे तुम्ही मंडळीनं. अजित पाटील सावेकर, प्रकाश काळे शाहूवाडी चांगली मंडळी आहे. कुस्त्या जोडत्यात मस्त. थोडं खायचं पण चांगलं खायची परंपरा तिने जतन ठेवलेली आहे.
पाकिट आहे, पाकिट आहे.
आज प्रकाश काळेकडे 50-50 पैलवान आहे.
करतार डान्स.
खरं सांगतो मंडळी, शाहूवाडी तालुक्यातली तुम्ही काय मंडळी असाल, बाहेरली मंडळी असाल, पण त्यांना अतिशय प्रगती पैलवानांनी केलेली आहे. मी महाराष्ट्र येणारा माणूस. काल तळसंद्याला होतो, आज शिरगावला आहे. उद्या मी चाळकेवाडीला पाटण तालुक्यात आहे. पुढच्या 9 तारखेपर्यंत बुकिंग फुल आहे. रोजचं मैदान आहे. हो, रंगा पाटलांना आतनं तंबीनी.
पैसे जास्त आहेत बोले ती.
7 तारखेला मी आहे नाताव शिराळ्याला.
इकडे सांगतो तुला काय आहे.
6 तारखेचं मैदान ध्यानात ठेवा.
तिथं माणसं बसलेत रे, त्यामुळे तिथे द्यायला नाही शकत.
2021 चा महाराष्ट्र केसरी पृथ्वीराज पाटील आणि प्रकाश बनकर याच दोघांची महाराष्ट्र केसरीला कुस्ती झाली.
इकडे ते परत दे, परत दे. सांगतो त्याला पैसे जास्त आहेत हा, धर.
3 दिवस मी साताऱ्याच्या अधिवेशनात होतो.
करतार डान्स आहे, पैसे जास्त आहेत त्या करतार डान्स आहे.
पहिल्या राऊंडामध्ये प्रकाश बनकरनं पृथ्वीराज पाटलावरती 4 गुण घेतलं होतं.
उघडून बघू नकोस, उघडून बघू नकोस. गावडी दुसरी तुझ्या बापाची.
फक्त कानात त्याच्या गुरुनं सांगितलं, कुस्ती जात नाही, तू धाडसानं कुस्ती कर. आणि पुढच्या राऊंड मध्ये पृथ्वीराज पाटलानं 5 गुण घेतलं आणि 22 वर्षानंतर आपल्या कोल्हापूर जिल्ह्याला शाबास सुंदर एकेरी पटाची पकड घेण्याचा प्रयत्न अभिजित भोसलेनं केलेला आहे कडेगावच्या.
तिथं बस की माझ्याजवळ.
आणि अजित पाटील सावेकर एका पायावरती नाचायला लागलेला आहे. सुंदर घोट्यातनं पट काढलेला आहे, एका पायावरती नाचायला लागलेला आहे. अतिशय सुंदर अशी कुस्ती आहे. कुस्ती पहा, खालून निघण्याचा प्रयत्न आहे. आणि मग दुसऱ्या राऊंडामध्ये 5 गुण घेतलं पृथ्वीराज पाटलानं, महाराष्ट्र केसरी बनला. तीच कुस्ती पिरियड करून घेत आणि गदालो, जबरदस्त गदालोट मारला.